गेले 3 महिन्यापासून कॅनलला पाणी सोडलेलं आहे. पूर्ण घराखालून पाणी आहे. शोषखड्डे पूर्ण ओपन पाझरून विहिरींमध्ये पाणी गेल्यामुळे पोरं सोरं सगळे आमचे आजारी पडलेले आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला योग्य ती भरपाई दिलीच पाहिजे व लवकरात लवकर पाणी बंद झालंच पाहिजे, नाहीतर योग्य ती आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, अशीच प्रशासनाला आम्ही विनंती करतो. व लवकरात लवकर वरील कोणीही वरिष्ठ साहेब असेल त्यांनी आमच्या घरी येऊन परिस्थिती बघितलीच पाहिजे. प्रशासनाला आम्ही तातडीने सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही एकदा येऊन बघून जावे व कॅनलचं पाणी लवकरात लवकर बंद करावे, अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो व सर्व शेतकऱ्यांची जी भरपाई नुकसान असेल ती लवकरात लवकर द्यावी ही निश्चित विनंती करतो आम्ही.
आमच्या घरामध्ये अक्षरशः उंबऱ्यामध्ये पाणी आले, आम्ही राहायचंच कसं? बरं, 15 दिवस झाले आम्ही ते पत्रकार आले ते, पण त्यांनी काही ऍक्शनच घेतली नाही. पण नंतर कोणीतरी डोकून बघायला सुद्धा इथे नाही. अक्षरशः मोठे माणसं, त्यांनी एखाद्या वेळेस तरी यायला पाहिजे ना. आम्ही छोटे छोटे मुलं घेऊन कसं राहायचं? राहायचं आमच्या जे अक्षरशः घरांच्या खालून पाणी निघालं. घरामध्ये आमची झोपण्याची सुद्धा जेवायची अक्षरशः स्वयंपाक करण्याची सुद्धा सोय राहिली नाही. उंबऱ्यामधून पाणी निघाले, आम्ही रोज पाणी उपसायचं तेव्हा राहायचं कसं राहायचं घरामध्ये? गाया आजारी पडल्या आमच्या.
काय मागणी आहे तुमची?
आमची एवढीच मागणी आहे, प्रशासनाने आमची ना सोय लावून द्यायची राहण्याची. आणि आमची जमिनी तर गेल्याच गेल्या, पण अक्षरशः माणसांची सुद्धा राहण्याची सोय राहिली नाही. आणि छोटे छोटे मुलं घेऊन आम्ही कसे राहणार? अक्षरशः एवढे सगळे आजारी झालेत. बरं, माणसं तर झालेच झाले, पण गाया सुद्धा आजारी झाले. राहायचं कसं आम्ही? एवढीच मागणी आहे आमची, फक्त त्यांनी ना आमची राहण्याची सोय करायची. आणि पुढच्या वेळेस ना पाणी नेताना ना आम्ही काहीतरी हे केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला फक्त राहण्याची सोय करायची आणि एवढं नुकसान झालं ना तेवढी नुकसान भरपाई द्यायची त्यांनी.
माझी जाण्या येण्याची व्यवस्था करून द्या. मला खालती बघितलं तर एक मैलभर जायचंय, वरती बघितलं तर मैलभर जायचंय. माझ्या मुलांना गाडी येत नाही, घोडा येत नाही. माझ्या पुलाची सोय होत असली तर बघा, माझ्या घराच्या आसपास कसं आहे हे सुद्धा बघा.
काय काय नुकसान झालंय तुमचं आजी?
शेतामध्ये पाणी आहे, घरात पण माझी जाण्या येण्याची सोय पण नाहीये आणि घर ऊस बीस जाती नाहीये, इतके बिकट परिस्थिती आहे. गुडघे आवडले ऊसात पाणी आणि आता चालू वर्ष घर बांधले, या घराच्या आसपास सुद्धा पाणी फिरू राहिले.
की निंबळगावचा मी शिवाजी सीताराम देशमुख, माझं घर कॅनेलमध्ये गेलेलं आहे. मला एक रुपया भरपाई नाही दिली. माझे कागदपत्र घेऊन मी 50 वखत विनंती करून सांगतो, 50 वखत दाखवले तरी माझ्यावाली कोणी दखल घेतली नाही. आमच्यावाले मान्य करते नाहीत. आज तेव्हा त्याच्याकरता मला असं कागदपत्र माझ्याजवळ बघा आणि मला त्याची भरपाई मिळायला पाहिजे असं माझं मत आहे. साहेबांना दाखवलं तर साहेब म्हणतात हा करू करू, नुसते असे म्हणतात. मग आता आम्ही करायचं काय? आज माझ्यावर घर आहे, मी अक्षरशः पाचटाच्या झोपडीत राहतोय.
किती वर्षापासून तुम्ही पाठपुरावा करतायत?
मी जवळजवळ आज 3-4 वर्षापासून करतोय.
काय उत्तर येत आहेत तुम्हाला?
मला उत्तर काहीच नाही, करू करू म्हणतात नुसते, फक्त एवढंच. माझ्याकडे कागदपत्र आता आहे, तुम्हाला दाखवता लागलं तर मी कंच्या घरात राहतोय हे बघ.
का
हा क्रांतिकारक तालुका म्हणून ओळखला जातो. तालुका आमचा, धरणं आमच्या तालुक्यामध्ये, पाटही आमच्या तालुक्यातून आणि पाट आमच्या तालुक्यातून जात असताना या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले ते शेतकरी आमच्याच तालुक्यातले. आणि जर समजा हे प्रशासन या शेतकऱ्यांकडे जर लक्ष देत नसेल तर आम्हाला या ठिकाणी हे पाऊल उचलायचं या ठिकाणी गरज पडली. आज तुम्हाला सांगते 144चा कलम या ठिकाणी प्रशासनानं आमच्यावर लावलेला आहे आणि या शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई तर भेटलीच पाहिजे, पण या ठिकाणी जे शेतकरी गोळा झालेले आहे या शेतकऱ्यांना सगळा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात झालेला आहे आणि शेतकऱ्याला यायला कुठून जागा नाहीये, काही नाहीये, सगळी इथं बंदोबस्ताची शेतकरी इकडून तिकडून गोळा होऊ राहिले तर त्यांना त्या ठिकाणी अडवलं जाऊ राहिलेलं आहे. आणि आम्ही आज 4 दिवस झाले सारखंच या ठिकाणी येऊन या ठिकाणी दखल घेत आहोत. या शेतकऱ्यांना काहीतरी भरपाई या ठिकाणी भेटलीच पाहिजे. आज त्यांच्यावाले 7 ते 8 महिन्याचं पीक या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. हे शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालेला आहे. या शेतकऱ्याला या ठिकाणी भरपाई मिळालीच पाहिजे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.